बालमित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी भूगोल स्वाध्याय पाहणार आहोत आणि आपण शिकणार आहोत प्रकरण पहिले भूगोलचा स्थानिक वेळ आणि प्रमाण. स्थानिक वेळ व प्रमाणाचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर प्रश्नोत्तरे पहा. कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिला, पृथ्वीच्या परिवलनास 24 तासाचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. उत्तर आहे 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणांच्या स्थानिक वेळेतील फरक समजण्यासाठी उत्तर आहे दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो. तिसरा आहे, कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत 4 मिनिटाचा फरक असतो. कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत 4 मिनिटाचा फरक असतो. चौथा, जगाचे 24 कालविभाग करण्यात आलेले आहेत. पाचवा, भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनिच वेळेपेक्षा 5 तास 30 मिनिटाने पुढे आहे. प्रश्न दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते लिहा. चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. मुंबई शहर 73 अंश पूर्व रेखावृत्तावर आहे. उत्तर आहे बरोबर. भारतात 3 प्रमाणवेळा मानल्या जातात. उत्तर आहे चूक. दुरुस्त विधान आहे भारतात 1 प्रमाणवेळ मानली जाते. तिसरा, दोन रेखावृत्तामध्ये 20 अंशाचा फरक असेल तर त्या दोन रेखावृत्तावरील स्थानिक वेळात 4 तासाचा फरक असेल. उत्तर आहे चूक. दुरुस्त विधान आहे दोन रेखावृत्तामध्ये 20 अंशाचा फरक असेल तर त्या रेखावृत्तावरील स्थानिक वेळात 1 तासा मिनिटाचा फरक असतो. 1 तास 20 मिनिटाचा फरक असतो. पुढील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात लिहा. जगातील जास्तीत जास्त किती स्थानिक वेळा असू शकतात? जगात जास्तीत जास्त 360 स्थानिक वेळा असू शकतात. एका तासात किती रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात? उत्तर आहे एका तासात 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. पृथ्वीला परिवलनासाठी किती तासांचा कालावधी लागतो? उत्तर आहे पृथ्वीला परिवलनासाठी 24 तासांचा कालावधी लागतो. स्थानिक वेळ म्हणजे काय? जेव्हा एखादे रेखावृत्त बरोबर सूर्यासमोर असते तेव्हा त्या रेखावृत्तावरील त्या वेळेला मध्यान्ह वेळ म्हणतात व ती वेळ म्हणजे त्या रेखावृत्ताची स्थानिक वेळ होय. कोष्टक पूर्ण करा. उत्तर थेट दिलेले आहे.
अ ठिकाण, रेखावृत्त, दिनांक, वेळ. अ ब क 120 अंश पूर्व, 160 अंश पश्चिम, 60 अंश पूर्व. 22 जून, 21 जून, 22 जून. सकाळचे 6, सकाळचे 11 वाजून 20 मिनिटे, पहाटेचे 2. पुढील विधाने सोडवा. इराणमधील मशाद हे शहर सर्वसाधारणपणे 60 अंश पूर्व रेखावृत्तावर आहे. जेव्हा ग्रीनिचला दुपारी 12 वाजले असतील तेव्हा मशाद या शहराची स्थानिक वेळ सांगा. विधान: मूळ रेखावृत्ताच्या पूर्वेकडे प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ 4 मिनिटांनी वाढली जाते. मशाद हे ठिकाण ग्रीनिच या ठिकाणाच्या पूर्वेकडील रेखावृत्तात आहे. ग्रीनिच व मशाद या ठिकाणाच्या रेखावृत्तातील अंशात्मक फरक 60 अंश आहे. एकूण वेळेतील फरक 60 गुणिले 4 बरोबर 240 मिनिटे. 240 मिनिटे भागिले 60 मिनिट बरोबर 4 तास. म्हणजे जेव्हा ग्रीनिचला दुपारचे 4 वाजले असतील तेव्हा मशाद येथे दुपारचे 4 वाजले असतील, 4 तासांनी पुढे. म्हणजे जेव्हा ग्रीनिचला दुपारचे 12 वाजता असतील तेव्हा मशाद येथे दुपारचे 4 वाजले असतील, 4 तासांनी पुढे वाजले असतील. ब्राझील देशातील मॅनॉस हे शहर 60 अंश पश्चिम रेखावृत्तावर आहे. ग्रीनिच येथे मध्यान्हीचे 12 वाजता असता मॅनस येथे स्थानिक वेळ काढा. विधान आहे विधान. उत्तर आहे विधान: मूळ रेखावृत्ताच्या पश्चिमेकडे प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ 4 मिनिटांनी कमी होते. मॅनस हे ठिकाण ग्रीनिच या ठिकाणाच्या पश्चिमेकडील रेखावृत्तावर आहे. ग्रीनिच व मॅनस या ठिकाणांच्या रेखावृत्तातील अंशात्मक फरक 60 आहे. एकूण वेळातील फरक 60 गुणिले 4 बरोबर 240 मिनिटे बरोबर 240 मिनिटे भागिले 60 मिनिटे 4 तास. म्हणजे जेव्हा ग्रीनिचला दुपारचे 12 वाजले असतील तेव्हा मॅनस येथे सकाळचे 8, 4 तासांनी मागे वाजले असतील. 60 अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे 12 वाजले असतील तेव्हा पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील? उत्तर आहे 60 अंश पूर्व रेखावृत्तावर व 30 अंश पश्चिम रेखावृत्तावर या दोन रेखावृत्तातील अंशात्मक फरक बरोबर 90 रेखावृत्त ते 60 अंश पूर्व रेखावृत्त या दोन रेखावृत्तातील 60 अंशाचा फरक प्लस 0 अंश रेखावृत्त 30 अंश पश्चिम रेखावृत्त या रेखावृत्तातील 30 अंशाचा फरक बरोबर 90 अंशाचा फरक. या दोन रेखावृत्तातील एकूण वेळेतील फरक बरोबर 90 गुणिले 4 360 मिनिटे. 360 मिनिटे भागिले 60 मिनिटे बरोबर 6 तास. पूर्वेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही पश्चिमेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळेच्या पुढे आणि पश्चिमेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही पूर्वेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळेच्या मागे असते. म्हणजे 60 अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे 12 वाजले असतील तर 3 अंश पश्चिम रेखावृत्तावर सकाळचे 6 वाजले असतील.
ब्राझीलमध्ये साओ पावलो येथे फुटबॉल सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी 6 वाजता सुरू झाला, तेव्हा साओ पावलो येथील स्थानिक वेळ काय असेल ते स्पष्ट करा. विधान आहे, कोणत्याही रेखावृत्ताच्या पश्चिमेकडे प्रत्येक रेखावृत्तावर स्थानिक वेळ 4 मिनिटांनी कमी होते. साओ पावलो हे ठिकाण भारताच्या पश्चिमेकडील रेखावृत्तावर आहे. साओ पावलो व भारत या ठिकाणांच्या रेखावृत्तातील अंशात्मक फरक 127.30. एकूण वेळेतील फरक 127 अंश 5 गुणिले 4 बरोबर 510 मिनिटे बरोबर 510 मिनिटे भागिले 60 मिनिटे बरोबर 8 तास 30 मिनिटे. म्हणजेच भारतात सकाळी 6 वाजले असतील तेव्हा साओ पावलो येथे आदल्या दिवशीच्या रात्रीचे 9 वाजून 30 मिनिटे वाजले असतील. म्हणजेच ब्राझीलमध्ये साओ पावलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी 6 वाजता सुरू झाला तेव्हा साओ पावलो येथील स्थानिक वेळ आदल्या दिवशीच्या रात्रीचे 9 वाजून 30 मिनिटे इतकी असेल. पुढील प्रश्नांची उत्तरे थोडक्यात लिहा. एखाद्या प्रदेशाची प्रमाणवेळ निश्चित केली जाते. उत्तर आहे, एखाद्या प्रदेशाची प्रमाणवेळ पुढीलप्रमाणे निश्चित केली जाते. रेखावृत्तीय विस्तार अधिक असणाऱ्या प्रदेशातील विविध भागातील दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी देशाच्या रेखावृत्तीय विस्ताराच्या संदर्भात मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या रेखावृत्तीय स्थानिक वेळ ही त्या देशाची प्रमाणवेळ मानली जाते. एखाद्या देशातील प्रदेशातील अतिपूर्वेकडील रेखावृत्ताच्या आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळात सुमारे 2 तासाचा किंवा त्यापेक्षा कमी कालावधीचा फरक असेल तर अशा देशात प्रदेशात सर्वसाधारणपणे केवळ एक प्रमाणवेळ मानली जाते. एखाद्या देशातील प्रदेशातील अतिपूर्वेकडील रेखावृत्ताच्या आणि अतिपश्चिमेकडील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळात सुमारे 2 तासांहून अधिक कालावधीचा फरक असेल तर अशा देशात प्रदेशात एकापेक्षा अधिक प्रमाणवेळांचा वापर केला जातो. भौगोलिक कारणे लिहा. स्थानिक वेळ व मध्यान्हावरून निश्चित केली जाते. उत्तर आहे, सर्वसाधारणपणे मध्यान्ही सूर्य जास्तीत जास्त उंची गाठतो. त्यावेळी दिनमानातील निम्मा वेळ पूर्ण झाला असे गृहीत धरले जाते. एखादे रेखावृत्त जेव्हा बरोबर सूर्यासमोर येते तेव्हा त्यावेळी रेखावृत्तावर मध्यान्ह झाले, दुपारचे 12 वाजले असल्याचे गृहीत धरले जाते. मध्यान्ह वेळ एका रेखावृत्तावर ध्रुववृत्तापासून ते दक्षिण ध्रुववृत्तापर्यंत सर्व ठिकाणी सारखी असते, म्हणून स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जगातील प्रमाणवेळ मानली जाते. उत्तर आहे, जागतिक प्रमाणवेळ 0 अंश रेखावृत्तावरून संदर्भात ठरवली जाते. इंग्लंडमधील ग्रीनिच शहरावरून 0 अंश रेखावृत्त जाते. जगातील विविध देशातील व्यवहारात सुव्यवस्था आणण्यासाठी ग्रीनिच येथील स्थानिक वेळ जागतिक प्रमाणवेळ म्हणून मानली जाते. भारताची प्रमाणवेळ 82 अंश 30 रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली जाते. उत्तर आहे, 82 अंश 30 पूर्व हे रेखावृत्त भारतातील मध्यवर्ती भागातून जाते. या रेखावृत्तावरील या रेखावृत्तावरील स्थानिक वेळेत त्या देशातील इतर कोणत्याही पूर्वेकडील किंवा पश्चिमेकडील रेखावृत्तांच्या स्थानिक वेळात किंवा एक तासाहून अधिक कालावधीचा फरक पडत नाही. त्यामुळे भारतातील प्रमाण वेळ 82 अंश 30 पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली जाते. कॅनडा या देशात सहा वेगवेगळ्या प्रमाणवेळा आहेत. उत्तर आहे, कॅनडा देशाचा रेखावृत्तीय विस्तार 52 अंश 37 पश्चिम रेखावृत्त ते 141 पश्चिम रेखावृत्त इतका आहे. म्हणजेच कॅनडा देशाच्या अतिपूर्वेकडील अतिपश्चिमेकडील रेखावृत्तामधील अंशात्मक फरक हा सुमारे 88 अंशाचा आहे. कॅनडाच्या अतिपूर्वेकडील व अतिपश्चिमेकडील रेखावृत्तावरील स्थानिक वेळात सुमारे 352 मिनिटांचा म्हणजेच 5 तास 52 मिनिटांचा फरक असतो. त्यामुळे कॅनडात वेळ एकच प्रमाणवेळ मानणे गैरसोयीचे ठरते. म्हणून दैनंदिन सुसूत्रता आणण्यासाठी कॅनडा या देशात सहा वेगवेगळ्या प्रमाणवेळा आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढील जर तुम्हाला स्वाध्याय पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा.